मी एक गोंद्याच्या की छोट्या गोंद्याच्या आणि त्यामुळं होतं काय की सोडा माझी शेती गेली आहे कीडासंकुलमध्ये आणि ती शेती गेल्यामुळं तिच्या जे जो आर्थिक जो मोबदला पाहिजे होता तो मिळाला नाही तो फार म्हणजे न्यूनतम भेटला होता आणि मग आम्ही मग कोर्टात केस टाकली त्यानंतर मग त्यांनी पुन्हा रिव्हॅल्युशन केलं आणि मग आम्हाला आणि छत्तीस लाख चौतीस हजार देऊ केले कोर्टात केस टाकल्यानंतर त्यानंतर आम्ही मग सोळा दोनला एक जप्ती मारली पहिली कोर्टाची डिक झाली होती सोडा दोनला तर त्यावेळेस नाही का आम्हाला काही दिलं नाही नुसतं बस तोंडाच्या भात तोंडाची कडी बस असंच केलं काही दिलं नाही आम्हाला आणि ते मग देऊ देऊ म्हणाले दिले नाही मग आत्ता या पंधरा वीस दिवसाआधी तीन लाख तिथं कोर्टात जन जमा केले आता आम्हाला कोर्टाने तुम्ही ते जप्ती दिली होती मग ते तीन तीन जमा केलं त्यांनी अजून पुन्हा कोर्ट मग म्हणजे तुम्ही काय करता एवढीच कसं तुम्ही अजून जाता त्यांनी मग काल आम्हाला ऑर्डर दिला आहे हां की आज तुम्हाला जप्ती मारायची आहे तर म्हणून आम्ही सेकंड जप्ती मारायला आज इथं मारा मारा आलो आहात सीओ साहेब बसले होते त्यांनी आम्ही आम्ही तिथं गेलो त्यांना हे केलं पण ते आमच्या त्याचे बोलायला तयार नाही बघा मुझे बात करणार नाही आहे तुमचं जो बनता तो करलो या शब्दात ते बोलले म्हणजे ही कमीतकी माणूस तिला कमीत कमी बोलायला पाहिजे ना की कसं काय आहे की बस थोडं देऊ आम्ही का कसं नंतर करू हे काहीतरी असं सहानुभूतीपूर्वक काही व्यवहार नाही ते असेच बोलले की जसे की आम्ही यांचे जसे की शेतकरी म्हणजे असेच आहोत म्हणजे एकूण पैसे आता होऊन आले आता शिल्लक तेहत्तीस लाख चौतीस हजार काही आहे आता हेच तर माहीत आहेत हे ते सांगतील त्याच्याबद्दल मी सांगणार नाही आम्ही आम्ही किती त्यांना मागणी केली पण त्यांनी देऊ केलं फक्त आता पंधरा वीस दिवसापूर्वी तीन लाख रुपये त्यांनी कोटात जमा केले आणि आता उरले नाही ,000, ,000 आ? आ ते लाख चौतीस हजार ते शिल्लक आता घेणे बाकी आहे हे जे कोर्टाचे आता बिलीफ आहेत ते आलेले आहे हां आणि त्यांना कोर्टाची लोकं आली तर आहेत बिलीपसह आणि त्यांनी कोर्टाने आदेश दिला की तुम्ही आज जा आणि ते जप्ती करा हां तर ते आम्ही त्यांना घेऊन आलो आहोत कारवाई सुरू आहे आम्ही त्यांच्या शिवच्या चेंबरमधून तीन दोन पाच खुर्च्या काढल्या कारण की टेबल तर त्याचं बाकी काही घेऊन घेतलं नाही कारण की त्यांना कम्प्युटरला हात लावू दिला नाही हे माझ्या खाजगी आहे म्हणे मग आम्ही आता या बाजूच्या कम जे आस्थापना विभाग आहेत इथून दोन खुर्च्या काढलेल्या आहेत आणि आता कम्प्युटर आम्ही काढत होतो आता तर ते आता म्हणा आम्ही सांग येतो आणि ते कोर्टात गे म्हणजे गेले आहेत तर आम्ही येतो ते दहा मिनिटं थांबा